नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गेली 4-5 दिवस झालं पावसाची प्रतीक्षा होती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पाऊस बरसत नव्हता आणि पंढरपूरसह माळशिरस तालुका असेल, सांगोला असेल, या ठिकाणी पाऊस बरसत नव्हता. आणि आत्ता तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की आज सायंकाळी 4 वाजल्यापासून त्या ठिकाणी पंढरपूरसह माळशिरस तालुक्यामध्ये पाऊस व्हायला सुरुवात झाली. या बाजूला तुम्ही बघू शकता की ही दृश्य तुम्ही आत्ता पावसाचे आहेत आणि 4 वाजल्यापासून ही पावसाची जी संततधार आहे ती सुरू आहे. कधी मुसळधार तर कधी संततधार पाऊस पडतो आहे. रस्त्यावरून पाणी जे आहे ते व्हायला सुरुवात झालेले आहे. पेरणी झालेली होती, शेतकऱ्यांनी मक्याचं पेरणी केलेली होती, बाजरीची पेरणी केलेली होती आणि पावसाकडे बळीराजा डोळे लावून बसला होता. मक्याची पिकं जी आहेत ती टाकलेली, ती पाण्याला आलेली होती, मात्र बोर आणि विहिरींचं पाणी वाढलेलं नव्हतं आणि त्यामुळं कधी पाऊस बरसणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. आणि आज सायंकाळी 4 वाजल्यापासून माळशिरस तालुक्यातील अनेक गावांच्या मध्ये पाऊस पडतो आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाऊस पडतो आहे. मी आत्ता जी तुम्हाला दृश्य दाखवतोय ती माळशिरस तालुक्यातील वेळापूर शेजारचं शेंडेचिंच हे गाव आणि या गावातील ही दृश्य आहेत. 4 वाजल्यापासून या ठिकाणी संततधार पाऊस पडतो आहे आणि हा पाऊस बळीराजासाठी, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण मक्याची पेरणी झालेली आहे आणि दुष्काळानंतर मक्याची केलेली जी पेरणी आहे ती मक्याची केलेली पेरणी त्या ठिकाणी या मक्याच्या पेरणीसाठी जी मका उगवून आलेला आहे त्याच्यासाठी हा पाऊस संजीवनी बनून आलेला आहे. हा मेघराजा असाच बरसत राहो आणि जे दुष्काळाचं सावट होतं ते आत्ता थोडंसं कमी झालेलं आहे. पाऊस त्या ठिकाणी व्हावा आणि ओढे नाले तुडुंब भरून व्हायला सुरुवात व्हावी हीच आता बळीराजाची अपेक्षा असणार आहे. कॅमेरामॅन शिवराजसह मी समाधान, AB Marathi news.